शेरगाव अरुणाचल प्रदेश येथील त्र्याहत्तर बटालियन सशस्त्र सीमा सुरक्षा दलात असलेल्या जवानाला वीरमरण कमलेश कदम असं या जवानाचं नाव आहे धुळे जिल्ह्यातील तालुका शिंदखेडा येथील हा जवान होता काल चौदा मे रोजी दुपारी तीन वाजता याचा मृत्यू झालाय कमलेश हे कडप्पा आंध्र प्रदेश येथे निवडणूक बंदोबस्तावर होते कर्तव्य बजावून सुट्टी झाल्यानंतर ते आरामाच्या ठिकाणी आल्यानंतर त्यांची तब्येत बिघडली त्यानंतर त्यांना उपचारासाठी हॉस्पिटलला दाखल करण्यात आलं मात्र यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला वीर जवान कमलेश कदम यांचे पार्थिव अंत्यसंस्कारासाठी चेन्नई ते मुंबई हवाई मार्गाने तसेच मुंबई ते धुळे रुग्णवाहिकेद्वारे आणण्यात आले त्यांच्या पार्थिवावर दुपारी अंत्यसंस्कार महिंदळे साक्री रोड तालुका जिल्हा धुळे येथून शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले यावेळी जिल्ह्यातील विविध मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते कमलेश यांना वीरमरण आल्याची बातमी काल सायंकाळी येथे पोहोचताच त्यांच्या नातेवाईकांसह ग्रामस्थांनी त्यांच्या घराजवळ गर्दी केली कमलेश कदम हे सहा वर्षांपूर्वी सशस्त्र सीमा सुरक्षा दलात भरती झाले होते नुकतेच ते धुळ्यात आले होते आठवड्याभरापूर्वी ते ड्युटीवर गेले होते मात्र पाच दिवसात त्यांच्या मृत्यूची बातमी गावात धडकल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे त्यांच्या पश्चात आई वडील भाऊ पत्नी आणि दोन जुळे मुले आहेत कमलेश ज्ञानेश्वर कदम याला शेवटचा निरोप देण्याकरता उपस्थित झालेले सर्व या देशाची सुरक्षा करत असताना स्वतःचा जीवाची न करता आंध्र प्रदेश या ठिकाणी कडप्पा या जागेवरती तुमचा आणि माझा भाऊ कमलेश शहीद झालेला आहे स्वतःच्या जीवाची कुटुंबाची कोणतीही न परवा करता कमलेश त्या ठिकाणी सीमेवर तैनात होता आणि अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी काम करत असताना कमलेशला त्या ठिकाणी वीर मरण पत्करावं लागलेलं ला आहे आज कमलेशच्या मागे त्याची पत्नी आणि लहान लहान दोघं मुलं आहेत हे जे मरण कमलेशला आलंय ते ला ला या देशाकरता तुमच्या आणि माझ्या सुरक्षेकरता आलेलं आहे मित्रांनो आणि म्हणून कमलेशचं हे वीर बळण आपण कधीही विसरू शकणार नाही आज कमलेशच्या लहान मुलांकडे बघताना पत्नीकडे बघताना या देशामधल्या संपूर्ण सैनिकांचं आणि या देशाच्या सुरक्षेकरता लढणाऱ्या लोकांचं भविष्य कशा प्रकारे असतं हे डोळ्यासमोर उभं राहिलेलं आहे शहरात राहणारा परिसरात राहणारा सुरक्षा बलचा जवान त्यांचं दुःख निधन झालं कमलेश ज्ञानेश्वर निकम मुळचा गोराण्याचा परंतु स्थायिक मंजायला झालेले होते आणि सरकारी ड्युटीवर असताना काळाने घाला घातला आणि ईश्वराने आपल्यापासून हिरावून नेलं आपल्या जवानाविषयी आपला प्रचंड प्रेम अस जनतेच कारण अतिशय प्रतिकूल परिस्थिती जवान आपल्या देशाची सुरक्षा करत असतो भर उन्हात असत कधी कधी मायनस डिग्री टेम्परेचर ला तोही तुमच्या आमच्या सारखा माणूस आहे त्यालाही त्याच्या बायका मुलांची काळजी असते वृद्ध माता पित्यांची काळजी असते पण देशभूमीच्या रक्षणासाठी तिथे उभा असतो जी ड्युटी दिली ती करत असतो आणि म्हणून त्याच्या जा जाण्याने त्याच्या जा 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 दोन्ही दुःखाचा डोंगर कोसळला आहे मी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या वतीने धुळे लोकसभा मतदारसंघाच्या वतीने कमलेश भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो